नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, काही दिवसा अगोदरच ना आपण आंबा महोत्सवमध्ये गेलो होतो आणि तिथून आपण आंबे तर आणलेच, पण त्याच्या व्यतिरिक्त खूप साऱ्या कोकणातल्या गोष्टी पण आपण तिथून घेऊन आलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे की आपण तिथून काय काय आणलं आणि त्यांचा रेट काय होता आणि त्याच्या व्यतिरिक्त खास आंब्यांचा रेट आता सध्या काय चालू आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मंडळी बघताय, आंबा महोत्सवमधून आपण एवढा सगळा सामान आणला. खास करून आम्ही आंबा महोत्सवमध्ये ना आंबे आणायलाच गेलो होतो, बट तिथे आपल्या कोकणातले एवढे सगळे पदार्थ होते ना हे.
हा, त्यामुळे आम्हाला घ्यावंसंच वाटलं.
हा, तिथे आपल्या कोकणातले पदार्थ बघितल्याच्या नंतर ना आपला मन करतो की सगळाच घ्यावा. तर त्याच्यामधले त्या महोत्सवमधून पण आम्ही एवढे सगळे गोष्टी आणलेल्या आहेत. आंब्यांचा रेट तर आहे आपण सांगणारच आहोत ना काय रेट चालू आहे. तर आई, पहिलं काय आणलेस तू आपल्या महोत्सवमधून?
हा. हे हे उपवासाचे पापड बटाट्याचे.
अच्छा, हे बटाट्याचे पापड आहेत काय?
हम्म.
ह्यांचे हे कसे पडलेले आपल्याला?
हे 70ला भेटले.
70 रुपयाला 200 ग्राम आहेत बघताय. आणि हे तिथे असे वेगवेगळे प्रकारचे पण पापड होते ना,
हा, सगळ्या प्रकारचे पापड, नाचण्याचे, तांदळाचे, साबुदाण्याचे, असे वेगवेगळ्या प्रकार.
नाचण्याचे होते, हा, परत शेवया वगैरे होत्या, गव्हाच्या शेवया, उपवासाचे पदार्थ बहुतेक होते.
हा, सगळे आपल्या पापड.
आणि मंडळी, तुम्ही आपली आंबा महोत्सवची व्हिडिओ नाही बघितली तर बघून येऊ शकता, आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे ती. आणि आई, आता कसा आता विलेपार्लेमध्ये होता, परत बोरिवलीमध्ये वगैरे आहे ना?
आता 18 तारखेपर्यंत विलेपार्लेमध्ये होता, आता तो बोरिवलीला लागणार आहे.
हां, बोरिवली नंतर दादर, नंतरला डोंबिवली, अशा वेगवेगळ्या.
आता ते थोडे थोडे दिवस सगळीकडे फिरत असतात ते आंब्याचे.
हां बरोबर. तर तुम्ही आता बोरिवलीला चेकआउट करू शकता, तो महोत्सव बोरिवलीला आहे. तर आई, पुढे काय बघते तू?
हे बघा, नाचण्याच्या फेण्या आहेत.
नाचण्याच्या ह्या नळ्या आहेत.
भरपूर वेगवेगळ्या म्हणजे असे पदार्थाचे आहेत, पण आपण कसं नाचण्याचे जास्त खात नाही ना कधी.
हां
या नाचण्याच्या कशा पौष्टिक चांगल्या असतात, मग त्या बोलला नाचण्याचे घेऊया.
बरोबर. आम्ही जास्त करून ना तांदळाच्या पिठाचे किंवा वेगवेगळ्या पिठाचे नाचण्याचे जास्त ट्राय नाही करत, बट ह्या टायमाला विचार केला की नाचण्याचा बरोबर नाही, ट्राय करूया.
हा, नाचण्याचे घेऊन बघूया.
तुम्ही कोकण महोत्सवमध्ये किंवा ते आंबा महोत्सवमध्ये गेलात ना तर पूर्ण असे कोकणातले प्रचंड पदार्थ आहे आपल्याला पाहायला भेटतात ना.
हा हा, सगळे कोकणातलेच असतात.
लोणचा झाला, नाश्त्याचे पदार्थ झाले, काजूगर सुद्धा होते तिथे, ओले काजूगर, परत ड्रायफ्रुट्स वगैरे होते. आणि खास करून आंबा तर होताच. आणि आंब्याचा रेट जसं हां वेगवेगळ्या ठिकाणावरचे.
खास म्हणजे सगळीकडचे आंबे जास्तच आहेत तिथे. वेगवेगळ्या म्हणजे देवगडचे आंबे, रत्नागिरीचे आंबे असे.
हां बरोबर. पुढे काय बघते?
हे बघा, हे पोहे आहेत, लालवाले पोहे. आपण काय सफेद पोहे नेहमी खातोच ना, मी बोले लालवाले, लाल असतात ना तांदूळ, त्यांचे पोहे आहेत.
हे तांदूळ अलग प्रकारचा असतो, पुरा लाल कलरचा तांदूळ असतो, म्हणजे हलकासा लाल कलरचा असतो, हलकासा ब्राऊन कलरचा असतो. तर त्या तांदळाचे हे पोहे बनवतात. आपण व्हिडिओमध्ये पण ते
हे दुधात किंवा चाईत असं खाल्ले तरी चालतात.
हा, व्हिडिओमध्ये ते तांदूळ पण दाखवलेत आंबा महोत्सवच्या व्हिडिओमध्ये, तर बघायचं असलं तर पाहू शकता. आणि हे आई पोहे खूप पौष्टिक असतात ना,
हा, लालवाले, लाल तांदळांचे.
हेल्थसाठी चांगले असतात. आणि जशी काय बोलली कशामध्ये खायचं,
दूधात किंवा चाळीत पण आपण खाऊ शकता.
चाईत किंवा दुधामध्ये खाऊ शकतात. ह्याच्याने आपली इम्युनिटी पॉवर वगैरे चांगली वाढते, रोगप्रतिकारक शक्ती. तर हे खाल्ले पाहिजे. हे आम्ही पोहे तांदळाचे जास्त खातच असतो, गावाला पण आपण बनवतो ना तांदळाचे पोहे.
आपल्या गावात तांदळाचे पोहे असतात नेहमी.
हां, चाईत म्हणा किंवा दुधात म्हणा खातच असतो आम्ही. तर ह्या टायमाला विचार केला की हे लाल कलरचे, लाल आणि हलकासा ब्राऊन कलरचे तांदूळ असतात, त्याचे हे पोहे ट्राय करूया, त्याच्यासाठी हे आणले. ह्याचा रेट माहीत आहे का, काय रेट होता? ते मला वाटतं 110 की 100, 70 होता, 70, हा 70 बरोबर, 110ला दुसरा होता तो.
त्यांचं नाही, 70 70, अर्धा किलो 70.
हा, अर्धा किलो 70 रुपयाला होता.
हे बघा काजू गावचे सालीवाले.
हे सालीवाले ना, ह्यांची टेस्ट एकदम भारी लागते. आम्ही मागच्या टायमाला पण आपण आई कोकणी महोत्सवमध्ये गेला होता तेव्हा पण आणलेले आहे आम्ही.
हो, काजूचे सालींचे.
हा, दर टायमाला गेलो ना कोकण महोत्सवमध्ये.
तिथे ना ओले काजू पण भेटतात.
हा, ओले काजूगर आणि भाजलेले, चुलीवरचे भाजलेले सुद्धा.
ओले काजू पण आहे आणि चुलीवर भाजलेले पण, ते पण भेटतात बिना सालीचे.
हा,
आम्ही सालीवाले आणतो, आम्ही सालीवाले.
सालीवाले आम्ही दर टायमाला आणतो आणि खूप मस्त टेस्ट लागते. आणि जर भाजले ना आपण तव्यावर वगैरे तर एकदम भारी लागतात ना हे.
हा, हे असे तव्यावर भाजले की कुरकुरीत खायला गरम गरम.
हा, छान लागतात. आणि हे याचा रेट 250 रुपये होता ना, 250ला होता, त्यांनी 220ला आम्हाला दिला, कमी केला थोडाफार, कमीला पडला आम्हाला.
हा, म्हणजे हे एवढंच 200ला, हो 250ला किलो.
हा, किलोचा अलगचा रेट आहे, हा पाव किलो चा पॅकेट आहे.
किलोचा
तर त्याच्यानंतर आहे काय बघते?
आणि कोकम सरबत प्यायला घेतलेला आम्ही, 2 बॉटल घेतलेल्या तिथे रेडीमेड मध्ये आहे, बनवलेला प्यायला.
हा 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 बा कोकम, हा रेडी टू ईट आहे, म्हणजे डायरेक्ट प्यायचा. ह्याच्यात हा कशात मिक्स वगैरे करायला नाही लागत. म्हणजे नॉर्मली तुम्ही ज्यूस बघता त्या ड्रम वगैरे असतो ना त्यांचा, ते पाण्यात मिक्स करून प्यायचा असतो.
हा, डरम असतात ते आमच्याकडे आहे म्हणून बोलला आता तानात तिथे पियाला घेतला.
हा, आम्हाला तिथे ना इतकी गरमी होत होती, त्याच्यामुळे विचार केला की काहीतरी थंड पिऊया. त्याच्यामुळे कोकम ज्यूस तिथे दिसला आपल्याला आणि कोकणातला आपला कोकम ज्यूस तर फेवरेटच असतो, त्याच्यामुळे विचार केला की टेस्ट करूया. तर 2 बॉटल घेतलेले, त्याच्यापैकी ही एक बॉटल राहिलेली, तर ही आता फ्रीजमध्ये ठेवू. आणि ही 20 रुपयाला ही बॉटल होती ना, 20 रुपयाची बॉटल आहे.
हा, मिरची आहे. ह्याच्यात काय मिक्स नाही करायचं, असंच प्यायला.
हां, डायरेक्ट प्यायचा असतो, मिक्स वगैरे काहीच नाही करायचा. आणि पुरा घरी बनवलेला आहे, होममेड प्रोडक्ट आहे ते, असे नाही की कोणत्या फॅक्टरी वगैरेमध्ये बनवलेले आहे. त्याच्यानंतर काय आहे?
हे शेंगदाण्याचे लाडू आहेत, गुळ शेंगदाणा, ते
अच्छा, हे लाडू आहेत गुळाचे ना, शेंगदाण्याचे लाडू आहेत हे ना, खूप भारी लागतात गुळाचे लाडू.
पण पौष्टिक असतात.
हे पण आम्ही मागच्या टायमाला पण हे घेऊन आलो होतो आणि मस्त टेस्ट लागते यांची. आई हे किती, हे 70 रुपयाला बघा इथे रेट दिलेला आहे, 70 रुपयाला आहे.
शेंगदाणा लाडू मस्त लागतं ते पण. त्याच्यानंतर आहे काय, हे
बघ आवळा सुपारी आहे.
आवळा सुपारी आहे. जेवल्याच्या नंतरला किंवा असंच पण नॉर्मली कधी खायला लागतोच आवळा सुपारी.
ते पण आयुर्वेदिक चांगली असते आवळा सुपारी, खायची असते.
हां, छान असते जेवल्याच्या नंतरला किंवा कधी पण तुम्ही अशी खाऊ शकता. आमच्या घरी असतेच नेहमी, बडीशेप म्हणा, आवळा सुपारी म्हणा, घरी नेहमी असते. त्याच्यामुळे आम्ही ही आवळा सुपारी घेऊन आलो होतो. असे मुखवासाचे पदार्थ पण होते ना तिथे खूप सारे.
उपवासाचे खूप सारे पदार्थ होते.
हा बघा तिथे ना असे
हे चॉकलेट आहे, हे आंबा आहे,
आंब्याचा आमसूलचा प्रकार आहे हा.
आमसूल आहे प्रकार.
आणि छान आम्ही घेतोच कुठे पण गेलो तर. पण तिथे ना वेगवेगळ्या फ्लेवरचे होते. हा दाखवा हे फ्लेवर. हे बघा, हे तर आंब्याचे आपण दर टायमाला खातो ते, बरं त्याच्या व्यतिरिक्त हा बघा हा पेरूचा आहे आणि हा कोणता तरी मला आठवत नाही काहीतरी बोललेले कोणत्या तरी फ्लेवरची. आणि हे बघा हे नवीन फ्लेवरचे आपण हे पण ट्राय केले, ते छान लागतात ना. हे
छान असं तोंडात थोडं थोडं टाकलं तरी तोंड आंबट आंबट गोड.
आंबटपणा येतो जरा आणि आंबट गोड लागतात आणि छान टेस्ट लागते. आणि मेन म्हणजे आपण खास तिथे गेलो होतो आंबे आणायला.
खास गेलेलो कशाला, आंबे आणायसाठी.
तर आता हे बघा आंबे आम्ही तिथून आणलेले आहेत. आंब्यांचं तुम्हाला दाखवतो. आंब्यांचं रेट सर्वात पहिलं तर सांगतो तुम्हाला काय रेट आहे.
हे बघा, हे आपले बघा रत्नागिरीचे आंबे.
हे जे आहेत ते आंबे रत्नागिरीचे आहेत. आम्ही एक डझन हे रत्नागिरीचे आंबे घेतले.
हे बघा रत्नागिरीचे आंबे ओळखतात कसे, तुम्ही तर ओळखू शकता, रत्नागिरीची माणसं आहे ते ओळखणारच.
हा, आणि ह्यांचा रेट काय बोललेले ते लोक?
हे 700 रुपये.
700 रुपये डझन ना. आता मंडळी तुम्ही सगळीकडे विचारायला गेलात ना, आंब्याचा रेट खूप जास्त आहे ह्या टायमाला. आणि जवळजवळ सेम रेट आहे ना, 700, 800, 1000, 1200.
हो, यावर्षी आंबे कसे कमी आहेत, कमी आले, त्याच्यामुळं रेट जास्तच आहे.
हा, आणि कशी 1400 वाले त्या आंब्यांची साईज मोठी असते. हे आंबे जवळजवळ 200 किंवा 250 ग्राम आहेत ह्या आंब्यांची साईज. आणि 350, 300 ग्रामवाले ते जवळजवळ आहे 1000-1200 रुपयाला होते ना तिथे.
हो,
आता हे आपले रत्नागिरीचे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही देवगडचे पण घेतले होते. आणि देवगडचा आंबा दाखव.
घरी रत्नागिरीचे नेहमी खातो. आता हे देवगडचे बघा कसे आहेत ते.
हे बघा, हा जो आंबा आहे तो देवगडचा आहे. हे बघा, हे पण छान आंबे क्वालिटीचे होते.
हे बघा, हे पण हे आम्हाला 600 रुपये भेटलं.
आणि हे किती, 600 रुपये ना?
600 रुपये डझन.
600 रुपये डझन आपण घेतलेले तिथून. असे कमी कमी रेटला पण आहेत. 400 डझन, 400 रुपये डझन, 500 रुपये डझन, 700, 800, 1000, 1200, 1400 असं अलग अलग रेट आहे. आणि ती कसं आंब्यांच्या साईजनुसारही रेट असतो ना, आंब्यांची जशी साईज.
हा, जे मोठे आहेत त्याचे किंमत जास्त, छोटे त्याच्यापेक्षा जरा कमी असे आहेत.
हा, आता 400 ग्राम, 450 ग्रामचा पण एक एक आंबा आहे, त्याचा जवळ एक डझन जवळजवळ 1400 रुपयाला डझन. आम्ही तिथे विचारलेला ना, 1400 रुपयाला एक डझन. पण त्या आंब्यांची साईज जवळजवळ खूप मोठी असते. ह्या आंब्यांच्या तुलनेने जवळजवळ 400-450 ग्रामचा एक आंबा असतो. आता हे आपले देवगडचे आंबे आम्ही असे ट्राय रत्नागिरीचे खास करून ट्राय करतो. विचार केला की ह्या टायमाला आपले देवगडचे पण ट्राय करूया, बरोबर नाही?
हो, देवगडचे खाऊन बघूया बोलले. हे पण देवगडचे आहेत. हे बघा, हे जास्त पिकलेले आहेत.
हे पण देवगडचे आहेत. हे स्वस्तातले आहेत जरा, हे 500 रुपयेवाले आहेत. अरे हे 500ला घेतलेले, हे 600 आणि हे 700 वाले होते. हे आपल्या रत्नागिरीचे आहेत, हे देवगडचे, हे पण देवगडचे. तर ह्या आंब्याची साईज बघा केवढीशी छोटीशी आहे आणि त्याच्याने हे थोडीशी मोठी आहे आणि हे पण जवळजवळ सेम साईज आहे.
हे बघा, मला आता सध्या आधी खायला बोलली, गेले गेले घरी आलेल्या खायला आंबे एकदा बघितले ना की खावशे वाटतात, म्हणून मला पिकलेले घेऊया.
हा, आणि खास करून आम्ही तिथे आंब्या महोत्सवामध्ये आंबे आणायलाच गेलो होतो.
हा
कसं ह्या टायमाला आपल्या गावी पण एवढे आंबे नाही झालेत नाही.
नाही, आता यावर्षी सगळ्यांना विचारले ते आंबे कमीच बोलतायत.
तेच विचार केला की मी आता ह्या टायमाला आपल्याला आंबे तर खरेदी करायलाच लागतात आणि आम्हाला खायचेच होते, त्याच्यामुळे खास आम्ही आंबे आणायला गेलो होतो.
अजून आम्ही ह्या वर्षीचे आंबे खाल्ले नाही, ह्या आता पहिलेच बघता आणले खायला.
हां
एकदा आंबे खायला सुरुवात केली की मग दररोज खावसच वाटतात, मग लागतातच. एकदा तोंडाला लागले ना आंबे की मग वाटत काय दररोज खावसेच, म्हणून बोलला लेटच आणूया, लवकर आम्ही आणायची सुरुवात केली होत नाही.
बरोबर
आता हे पहिल्यांदाच आंबे आणले आज.
बरोबर. आणि आपण आंबा महोत्सवची खास करून व्हिडिओ बनवलेली आहे. तुम्हाला जर आंब्यांचे रेट माहिती करून घ्यायचे असतील, कोणाला आंबे कोणाला परचेस करायचे असतील तर आई सगळ्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण नंबर बहुतेक सगळ्या शॉपचा आपण नंबर दिलेला आहे.
हा नंबर आहे व्हिडिओमध्ये, सगळी नंबर आहे. त्या नंबरवर तुम्ही सांगितलं ना, नंबरवर तर तुम्हाला नंबर फोन केला ना तर होम डिलिव्हरी करणार ते, घरी आंबे पाठवणार डायरेक्ट.
होम डिलिव्हरी पण होते, होम डिलिव्हरी घरी तुम्हाला डायरेक्ट डिलिव्हरी करणार ते लोक. आणि ती व्हिडिओ बनवायचा हेतू म्हणजे आपल्या आता मुंबईतली बहुतांश लोक आहेत ती त्यांचं कसं गावाला ती जात नाही आणि त्यांना आंबे खायचे असतात, ते पण नॅचरली पिकवलेले. आणि आता मुंबईलाही जास्त करून कसे केमिकलचे आंबे वगैरे असतात,
हा, केमिकलचे आंबे असतात, पण हे इथले असतात, हे आपले कोकणातले आंबे आहेत.
हे आपले कोकणातले आंबे नॅचरली पिकवलेले चांगल्या आपल्या लाल मातीमधले. तर ती व्हिडिओ बनवण्याचा हेतू हाच होता की आपल्या सर्व लोकांना चांगले आंबे भेटावेत, म्हणून तुम्ही नक्की ती एकदा व्हिडिओ पहा आणि ज्यांना पण आंबे आणायचे असतील त्यांनाही बरोबर घेऊ शकता.
त्यांना हे नंबर आहेत, त्या नंबरवर तुम्ही व्हिडिओमध्ये नंबर आहे दिलेले,
त्या व्हिडिओमध्ये ती लास्टला एंड स्क्रीनला पण तुम्हाला पाहायला भेटेल व्हिडिओ आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण.
त्यांना नंबर तुम्ही फोन करा आणि आंबे मागवा, ते घरी घेऊन येतील आंबे.
हां, आणि तो आंबा महोत्सव बोरिवली परत डोंबिवली दादर साईडला पण आहे.
आणि त्यांना विचारायचं कुठे आता आहे तुमचा स्टॉल, कुठे लागला आहे असं विचारू शकता तुम्ही.
हां हां, ते लोकांना ॲड्रेस विचारू शकतात आणि तुम्हाला आंबे जर तिथे जाऊन बघायचे असतील,
आणि तिथे तुम्ही जाऊन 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 आणू पण शकता.
हां क्वालिटी, हां क्वालिटी तिथे चेक करता येते आपल्याला.
कसे आपण तिथे गेलो तर कसे पाहिजे तसे आपण आणू शकतो.
कधी कधी खराब पण आंबे भेटतात, तर त्याच्यासाठी. आणि आंबा आपण खास एवढे पैसे टाकून आंबे घेतो आणि खराब निघाले की जे जीवाला लागतं आपल्या.
हा, एक आंबा जरी खराब गेले, एवढे पैसे घातले तर मग आपल्याला जीवालाच लागतो ना.
<laughs> तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे व्हिडिओला आणि हां शेअर करा, कमेंट करा भरपूर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
चला तोपर्यंत बाय बाय.